मित्रांनो, इथून पुढचे चाळीस दिवस काही राशींसाठी वरदान ठरणार आहेत. पण कोणते चाळीस दिवस, कोणत्या आहेत त्या राशी आणि काय घडणार आहे त्यांच्या आयुष्यात, सगळं जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुकवरनं हा व्हिडिओ बघताय का? अहो मग फेसबुक पेजला फॉलो करा. चला आता बघूया की असं काय घडणार आहे की चाळीस दिवसांमध्ये काही राशींचं नशीब बदलणार आहे. मंडळी, मीन राशीमध्ये खास योग जुळून आलाय, तो म्हणजे अंगारक योग. जेव्हा मंगळ आणि राहू हे दोन ग्रह एकत्र येतात, म्हणजे एका राशीत येतात, तेव्हा हा योग जुळून येतो असं सांगितलं जातं. आणि या योगाचा लाभ काही राशींना होणार आहे, पण या योगाचा तोटाही काही राशींना होणार आहे. तर आपण एक एक करून प्रत्येक राशीनुसार जाणून घेऊया की कोणत्या राशीला लाभ होणार आहे आणि कोणत्या राशीला सावध राहण्याची गरज आहे. सगळ्यात पहिली रास आहे मेष रास. मंगळाच्या गोचराने मेष राशीच्या लोकांची धावपळ वाढणार आहे. अधिक खर्चाचा सामना त्यांना करावा लागू शकतो. सर्वसाधारणपणे प्रवास करण्याचा योग आहे आणि वाहनांचे अपघात टाळा, त्यासाठी वाहनं सावधगिरीने चालवा. वादाची प्रकरणं आपापसात सोडवणं शहाणपणाचं ठरेल. कोणालाही उधारीत पैसे देऊ नका, अन्यथा आर्थिक नुकसान सहन करावं लागू शकतं. कर्जाचे मोठे व्यवहार टाळावे. तुमच्या ज्या काही योजना असतील त्या गोपनीय ठेवून काम केल्यास यश मिळेल. वृषभ रास. सर्व प्रकारे उत्तम यश वृषभ राशीच्या लोकांना या योगाने मिळू शकतं. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संबंध दृढ होतील. केंद्र किंवा राज्य सरकारच्या विभागांची प्रलंबित कामं पूर्ण होऊ शकतील. यशाचा आलेख वाढता राहू शकतो. म्हणजे मी सुरुवातीला जे म्हटलं की काही राशींना लाभ होणार आहे, त्या लाभ होणाऱ्या राशींमध्ये वृषभ राशीचा नंबर आहे. मात्र मानसिक अशांततेचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. त्यामुळे थोडंसं ध्यानधारणा आणि मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. बाकी कार्यक्षेत्र विस्तारत राहणार आहे. आता वळूया मिथुन राशीकडे. मिथुन राशीला या काळामध्ये चढउताराचा सामना करावा लागला तरी यश मिळणार आहे. नवीन लोकांशी संवाद वाढेल. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित वाद मिटू शकतील. स्थावर मालमत्तेची खरेदी विक्री करायची असेल तर त्या दृष्टीने हा काळ अनुकूल आहे. सरकारी खात्यात नोकरीसाठी अर्ज करायचा असेल तर संधी चांगली आहे. टेंडर इत्यादीसाठी अर्ज करायचा असेल तर काळ अनुकूल राहील. आता वळूया कर्क राशीकडे. मंगळाच्या प्रभावामुळे कर्क राशीच्या लोकांचं साहस वाढणार आहे. कठीण प्रसंगावरही तुम्ही सहज नियंत्रण ठेवू शकाल. कुटुंबातील तरुण सदस्यांशी मतभेद मात्र वाढू देऊ नका. गरजू लोकांच्या मदतीसाठी पुढे येऊ शकाल. सर्जनशील कार्यामध्ये यश मिळेल. गुप्त शत्रूंचा पराभव होईल. सामाजिक सन्मान आणि प्रतिष्ठा वाढेल. दिलेली जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडू शकाल.
सिंहरास. सिंह राशीच्या लोकांना अनेक अनपेक्षित चढउतारांचा सामना करावा लागू शकतो. तुमची रणनीती किंवा योजना जी काही असेल ती गोपनीय ठेवूनच काम पूर्ण केलं तर ते यशस्वी होईल. काळजीपूर्वक प्रवास करण्याचा सल्ला सिंह राशीच्या लोकांना दिला जातोय. आणि वादग्रस्त प्रकरणं सोडवा. कामाच्या ठिकाणी षडयंत्राचे बळी होण्याचे टाळा, म्हणजे थोडं सावध राहा. वडिलोपार्जित मालमत्ता विकणे टाळा सध्या तरी. कुटुंबात विभक्तता निर्माण होऊ देऊ नका. कन्या रास. मंगळाचे मीन गोचर कन्या राशीला संमिश्र परिणाम देईल, म्हणजे कामाची व्याप्ती वाढेल, सरकारकडून पूर्ण सहकार्य मिळेल, घेतलेले निर्णय आणि केलेल्या कामाचं कौतुक होईल. सासरच्यांशी तुमचे संबंध बिघडू देऊ नका. इतर देशांसाठी विजासाठी अर्ज करायचा असेल तर त्या दृष्टीने काळ अनुकूल आहे. तूळ राशीच्या व्यक्तींच्या जीवनातील अडचणी कमी होतील, मात्र कामाची व्याप्ती वाढल्याने धावपळ करावी लागेल. निवडणुकीशी संबंधित कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर अशा परिस्थितीत ग्रहांचे गोचर अनुकूल राहील. हाती घेतलेल्या कामांमध्ये तूळ राशीच्या मंडळींना यश मिळण्याचे योग आहेत. वृश्चिक रास. विद्यार्थ्यांसाठी आणि स्पर्धांमध्ये सहभागी होणाऱ्यांसाठी हा उत्तम काळ मानावा लागेल. परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचा प्रयत्न करत असाल तर त्यातही यश मिळण्याची शक्यता आहे. अग्निशमन विभागामध्ये नोकरीसाठी अर्ज करायचा असेल तर त्या दृष्टीने वेळ अनुकूल राहील. मुलांशी संबंधित तुम्हाला काही चिंता इतके दिवस होत्या तर त्या चिंतासुद्धा दूर होण्याचे योग आहेत. धनुरास. एका बाजूला धनुराशीच्या लोकांना यश मिळत असलं तरी कुटुंबात थोडासा कलह आणि मानसिक अशांततेचा सामना करावा लागू शकतो. मित्र आणि नातेवाईकांकडून अप्रिय बातम्या मिळण्याची शक्यता आहे. चढ उतार असले तरी मालमत्तेशी संबंधित प्रकरणं सुटतील. घर किंवा वाहन घ्यायचं असेल तर इच्छा पूर्ण होऊ शकतील. कुटुंबामध्ये शुभ कार्य होण्याची शक्यता आहे. लोकांशी संवाद वाढेल, ज्याचा परिणाम तुम्हाला लाभदायी ठरेल. मकर रास. मकर राशीच्या लोकांना हे मंगळाचं गोचर वरदानासारखं आहे. यश मिळेल. कठीण प्रसंगावरही नियंत्रण मिळवण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. कुटुंबातील वरिष्ठ सदस्य किंवा भाऊ यांच्याशी मतभेद मात्र वाढू देऊ नका. परदेश प्रवासाचा लाभ मिळेल. दुसऱ्या देशासाठी विजासाठी अर्ज करायचा असेल तर सकारात्मक परिणाम मिळू शकतील. कुंभरास. सुखद आणि आनंददायी परिणाम कुंभ राशीच्या लोकांना प्राप्त होतील. बोलण्याच्या कौशल्याच्या जोरावर कठीण प्रसंगावर सहज नियंत्रण ठेवू शकाल. आर्थिक बाजू मजबूत होईल. दिलेले पैसेही परत मिळण्याची शक्यता आहे. रणनीती आणि योजना गुप्त ठेवून काम केल्यास यश मिळेल. मीन रास.
मंगळाचं गोचर मीन राशीसाठी यशकारक आहे. जास्त कामामुळे थकवा मात्र जाणवेल, पण आर्थिक बाजू मजबूत असेल. सरकारी सेवेसाठी अर्ज करायचा असेल तर हा काळ खूप अनुकूल आहे. नवीन लोकांशी तुमचा संवाद वाढेल. कुटुंबात सुद्धा शुभ कार्याची संधी मिळू शकेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अतिशय अनुकूल राहील. कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेत भाग घ्यायचा असेल तर यशाची शक्यता अधिक आहे. मित्रांनो, बारा राशींवर या मंगळ गोचराचा काय परिणाम होणार आहे ते आपण पाहिलं. मंगळ हा माणसाला धाडस देतो. कुठलीही गोष्ट करण्यासाठी धाडस लागतं आणि ते धाडस माणसाला मंगळाकडून मिळत असतं. धाडस, नेतृत्व गुण हे सगळं मंगळ देतो. म्हणून व्यक्तीचा मंगळ ग्रह बलवान असेल तर व्यक्ती धाडसाने कुठल्याही कामामध्ये उडी घेते आणि हाती घेतलेलं काम पूर्णच करून येते. तुम्हाला सुद्धा तुमचा मंगळ बलवान करायचा असेल, तुमच्या आयुष्यामध्ये थोडंसं धाडस आणि निर्भयता हवी असेल तर तुम्ही बजरंगबलीची उपासना करा, कारण त्यामुळे मंगळ ग्रह बलवान होतो. तुमच्या हाती आलेलं काम पूर्ण करण्याची, पूर्ण करून घेण्याची क्षमता मंगळ ग्रहामुळे आपल्याला मिळत असते. परिस्थिती कितीही वाईट असली तरी त्या परिस्थितीतून मार्ग काढून त्यातून बाहेर पडून यश खेचून आणणं हे मंगळाचं काम आहे आणि म्हणून प्रत्येकाला मंगळाचं पाठबळ हवं असतं. त्यासाठीच हनुमानाची उपासना हा एक पर्याय आहे. त्याचबरोबर तुम्हाला दुर्गा मातेची उपासना सुद्धा मंगळ ग्रह स्ट्रॉंग करायला अर्थात बलवान करायला मदत करते. मग मंडळी, तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये धाडसाची कमतरता आहे, कुठलीही गोष्ट करण्याआधी तुम्हाला खूप भीती वाटते किंवा तुम्ही खूप त्या गोष्टीचा विचार करता आणि त्यामुळे कृती तुमच्या हातून होत नाही, तर तुम्ही मंगळ ग्रह बलवान करण्यासाठी बजरंगबली किंवा दुर्गा मातेची उपासना नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.